या मल्चिंगवरती दोन पिकं आधी घेतलेली आहेत आणि तिसरं पीक हे परत त्यांनी झेंडूचं लावलेलं आहे आणि हा प्लॉट आता परत त्यांचा दोन महिन्यात झालेला आहे. ज्यावेळेस तिसरं पीक लावताना तुमच्या मनामध्ये काय शंका होती?
मनामध्ये शंका होती, होते का नाही प्लॉट सक्सेस होते का नाही, हिट हिटमुळे आणि टेम्परेचरमुळे काही वाट वाटत नव्हतं.
आणि आणि आधी पण दोन पिकं तुम्ही घेतली होते तर झाडांची डेव्हलपमेंट वगैरे त्या मानाने जनरल होत नाही.
आधी दोन दोन
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विजय भालके, बोटा येथील प्रगतशील शेतकरी अजित भाऊ कुरकुटे यांच्या प्लॉटवर आपण आलेलो आहे. त्यांचा हा झेंडूचा प्लॉट आहे. तर ह्या प्लॉटला त्यांना त्यांनी फर्टिन ॲग्रोचे टोटल प्रॉडक्ट यूज केलेले आहेत. त्यांना काय चांगला अनुभव आलेला आहे आपण त्यांना विचारू. नमस्कार, तुमचं पूर्ण नाव सांगा आणि गावाचं नाव आणि तुम्हाला काय अनुभव आला ते आपण चर्चा करू.
नमस्कार सर, माझं नाव अजित मारुती कुरकुटे, राहणार कुरकुटवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर.
कधीची लागवड आहे
शी प पंचवीस जानेवारीची लागवड आहे, पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीसची.
पंचवीस. ओके सर, आज हा प्लॉट आज सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस आहे, बरोबर?
पण हां, दोन दोन महिने झाले.
मी कंप्लीट आज हा प्लॉट दोन महिन्याचा झाला आहे. तर हे म मल्चिंग तुम्ही कधी केलेलं आहे?
हे मल्चिंग पा गुढीपाडव्याला गेले वर्षी केलं.
बरं, म्हणजे आधी प कोणतं पीक घेतलं होतं तुम्ही?
आधी झेंडू होता आधी.
तो कधी लावला होता?
पंधरा एप्रिल लागवड केली चोवीसला.
पंधरा एप्रिल दोन हजार चोवीसला त्याची लागवड केली होती, त्यावेळेस झेंडू होता, बरोबर? त्याच्यानंतर परत अजून एक पीक घेतलं असेल तुम्ही, टोमॅटोचं पीक घेतलं होतं तुम्ही.
हो, हा टोमॅटो सुरू होता.
बरं, ते कधी लावलं होतं?
प पंधरा ऑगस्टला लागवड लागवड चोवीसला.
पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीसला. म्हणजे या मल्चिंगवरती दोन पिकं आधी घेतलेली आहेत आणि तिसरं पीक हे परत त्यांनी झेंडूचं लावलेलं आहे आणि हा प्लॉट आता परत त्यांचा दोन महिन्यात झालेला आहे. तर तुम्हाला एकंदरीत ह्या प्लॉटमध्ये ज्यावेळेस तिसरं पीक लावताना तुमच्या मनामध्ये काय शंका होती? तुम्हाला वाटत होतं का प्लॉट एवढं चांगलं जमल किंवा काय?
नाही, मनामध्ये शंका होती, होते का नाही प्लॉट सक्सेस होते का नाही, हिट हिटमुळे आणि टेम्परेचरमुळे काही वाट वाटत नव्हतं.
आणि आधी पण दोन पिकं तुम्ही घेतली होते तर झाडांची डेव्हलपमेंट वगैरे त्या मानाने जनरल होत नाही, तर त्या मानाने मा माणसाच्या मनामध्ये जनरल शंका असते.
आधी दोन दोन
तर तुम्हाला आजच्या परिस्थितीला काय वाटतं?
प्लॉट एक नंबर बसला.
आणि तुम्ही काय काय प्रोडक्ट वापरले होते?
पंधरा पंधरा बारा चाळीस सहा बारा बारा चाळीस पुणे
बारा पाच चाळीस, हे जवळजवळ फर्टिन ॲग्रोचे सगळेच प्रोडक्ट आपण या प्लॉटमध्ये यूज केलेले आहेत.
सगळं वापरलं.
म्हणजे त्याच्यामध्ये पंधरा पंधरा आहे, बारा चाळीस सहा आहे, नायट्रोशूट आहे, टॉप केला आहे, अमिन कोजी, फॉसजिंक, अमिनो नायट्रो, या असे सगळेच प्रोडक्ट आपण त्यांना दिले होते. तुम्ही सांगा दादा, तुम्ही यांच्याच प्लॉटच्या इथे जवळ राहता, तर तुमचा काय अनुभव आहे? तुम्ही का तुम्हाला एकंदरीत कसा वाटतो हा प्लॉट?
माझं नाव सोमनाथ भास्कर कुरकुटे. आम्ही दोघे सोबत शेती करतोय.
बरं,
तर ह्या मल्चिंगवर तिसरं पीक आहे, झेंडू, टोमॅटो आणि त्याच्यानंतर तिसऱ्यांदा परत झेंडू.
परत झेंडू.
तर आता प्लॉट साठ दिवसाचा आहे. वातावरणाचाही फीड जर बघितला, उन्हाची तीव्रता, बाकीचं परिसरातली बाकीची पिकं बघितली तर जे तुमच्या मार्गदर्शनाखाली जो प्लॉटचं नियोजन चाललं आहे ते एकदम उत्कृष्ट आहे. तुमच्या फर्टिन ॲग्रोची जी औषधं आहे ती वापरल्यामुळं एकदम बाकीच्या प्लॉटच्या तुलनेत ह्या प्लॉटची ग्रोथ एक नंबर आहे, मस्त आहे आणि ॲव्हरेज पण मिळून जाईल.
एकंदरीत तुम्हाला वेगवेगळा काय बदल वाटतो बा? टेम्परेचरमुळे काय अडचणी येतात आणि याच्यामध्ये कसं काय वाटतं?
नाही, वा टेम्परेचरचं झाडाचं जर बघितलं तर झाडाची ग्रोथ एक नंबर आहे टेम्परेचरच्या तुलनेत.
बरं,
अदरवाईज अप्सरा आहे याच्या, ही आता ही व्हरायटी उन्हाळ्याची चांगलीच आहे.
हां.
अप्सराचे पण प्लॉट आहे, पण याच्यासारखी ग्रोथ नाही त्या त्या झाडांना.
बरं बरं.
त्याच्यामुळं ॲव्हरेज आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी एकदम भारी आहे.
तर एकंदरीत असा अनुभव आहे की जर फर्टिन ॲग्रो बायोटेक स्पेन या कंपनीची जर न्यूट्रिशन आपण पहिल्यापासून जर पूर्ण प्लॉटला जर यूज केली तर प्रतिकूल व- वातावरणामध्ये सुद्धा आपण चांगल्या पद्धतीने प्लॉट जमवू शकतो. आज तुमचा अनुभव बरोबर?
नक्कीच नक्कीच, शंभर टक्के.
म्हणजे तुम्ही बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगू शकता?
नक्कीच फर्टिन ॲग्रोची औषधं आणि त्याच्यापेक्षा पण शेतकरी शेती करीत असतो, पण त्याला योग्य मार्गदर्शनाची गरज असते.
बरोबर.
ती तुमच्या माध्यमातून अजितला भेटलेली.
बरोबर.
आम्ही पण इथून पुढच्या काळामध्ये तुमच्या मार्गदर्शनाखाली पिकं घेण्याचा प्रयत्न नक्कीच करू.
नक्की.
त्याच्यातून आमची पण उत्प उत्पन्न वाढीस लागेल हीच अपेक्षा राहील.
बरोबर, धन्यवाद.